नमस्कार. गोदावरी नदी खोऱ्यातील संगमस्थळे यातला आपण आज पुढचा व्हिडिओ बघणार आहोत. आजच्या ज्या नद्या आहेत त्या आहेत गोदावरी आणि दारणा. गोदावरी आणि दारणा नद्यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे सायखेडा, जे नाशिक जिल्ह्यात आहे. त्याच्यासाठी ट्रिक अशी बनवली आहे की गोदावरी जी मुलगी आहे तिला नाशिक या जिल्ह्यामध्ये जेवढी काही खेडी आहेत त्या खेड्यांमधले तिला दरवाजे आवडतात. आता दरवाजाला आपण काय म्हणतो, दार म्हणतो. तर तिला ते दारं आवडतात. तर दारं का आवडतात, आता इथे मी चित्र पण दाखवले लक्षात राहण्यासाठी. तर भव्य दिव्य दारं असतात, सुशोभीकरण केलेलं आहे, स्वच्छ असतात. नंतर इथे welcome लिहिलेलं आहे. नंतर दोन साईडने कुंड्या आहेत, त्याच्यात छानशी झाडं आलेली आहेत, वरती दोन्ही साईडने लॅम्प आहेत. अशा पद्धतीने ते जे सगळे दरवाजे आहेत ज्याला आपण दार म्हणतो, आपल्याला दारणावरून दार, दारवरून दारणा लक्षात ठेवायचं आहे म्हणून, पण आता तुम्हाला समजण्यासाठी मी दरवाजे सांगते. तर ते दरवाजे तिला आवडतात, तर मग हीच ट्रिक केलेली आहे मी. ट्रिक काय आहे, गोदावरीला नाशिकमधील खेड्यांचे दार आवडते किंवा गोदावरीला नाशिकमधील खेड्यांचे दारं आवडतात. गोदावरीवरून गोदावरी नदी, नाशिकवरून नाशिक जिल्हा, खेड्यांचेवरून सायखेडा हे संगमस्थळ, दारवरून दारणा नदी. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.